mai marathi माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, mai मराठीच्या कोट्यवधी दर्शकांचं आजच्या विशेष भागामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, मी आता आहे श्री क्षेत्र माळेगाव, जिथं दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा होत असते. या माळेगावामध्ये नाही असं काहीच नाही. इथं अगदी जात पंचायत होत असते भटक्या विमुक्तांची. इथं घोडे, गाढव, कुत्रे, मांजर यांचा व्यापार होत असतो. अगदी परदेशातून सुद्धा घोडे येत असतात. आणि इथं काय नाही नाही असं नाहीच. मी आता आहे एका अशा भांड्याच्या दुकानावर जे जिथं नवीन भांडे तर मिळतात. हे बघा, तुम्हाला असं दिसत असतील सगळीकडं, हे नवीन भांडे तर मिळतात, पण यांचं वैशिष्ट्य असं आहे की नवीन भांड्याबरोबरच तांब्या पितळेचे जुने भांडे, वाकाचे जुने भांडे जे की आपल्या आरोग्यासाठी अतिशय आरोग्यदायी असतात, असेही भांडे इथं मिळतात. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार नमस्कार. काय सर, माझा भांड्याचा एक जुना एक व्यवसाय आहे नवीन.
आपलं नाव सांगा, आपलं नाव सांगा.
हा, माझं नाव सय्यद मोहसिन आणि सय्यद चांद मुलानी, राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
म्हणजे परभणी जिल्ह्यातून आला. परभणी जिल्ह्यातून आले, त्यांची दुकान आहे राणी सावरगावला. इथं किती वर्षापासून येतो?
इथं सत्त्याण्णव पासून येतो मी.
बापरे. बरं, इथले अनुभव कसे आहेत अगोदर सांगा. म्हणजे काही त्रास वगैरे लोकांचा, प्रशासनाचा, पोलीसचा किंवा ग्रामस्थांचा?
काय नाही काय नाही काय नाही नाही काय नाही काय नाही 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 काहीच नाही, काही
काहीच नाही. आणि व्या- व्यापार व्यवस्थित होतो, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
व्यवस्थित होते. हो, समाधानी समाधानी.
मला हे सांगा, तुमच्याकडे येण्याचं कारणच हे आहे, थोडं खाली धरा कॅमेरा. तुमच्याकडे येण्याचं कारण आहे तुम्ही जुने भांडे फार महत्वाचे असतात. आम्ही तुमच्याकडून बरेच घेऊन गेलेलो आहोत. हे कुठून घेता आणि कसे तुम्हाला मिळतात?
खूप काय असे भंगारमध्ये येतात पहिल्यातले, तसे ते आम्ही उतरून ठेवतो की बा.
हा हा, म्हणजे तांब्याचे, पितळेचे.
हा, पितळाचे, हे बी पितळाचे,
हे कशाचे आहे? म्हणजे पांढरं कसं काय दिसतंय?
हे कलई केलेली त्याला, फार जुने लोक वापरत होते त्याला
अच्छा, हे कशासाठी वापरायचे बरं?
पाणी पिणी पिण्यासाठी पहिले.
म्हणजे तांब्या थोडक्यात.
हा
हे फार आरोग्यासाठी चांगलं असतं नाही का?
हा, अरे सर,
हा पानपुडा दिसतोय हा ना, कधीच असेल बरं हा, किती वर्षापूर्वी?
हे पन्नास वर्षाखाल्ला आहे भंडारा उधळ्या उधळण्यासाठी, जे की राजा महाराजा लोक ह्याला यूज करीत होते.
हे भंडाऱ्यासाठी आहे का? अच्छा, हे तांबा आहे का पितळ आहे? खाली धरा कॅमेरा आमच्या चेहऱ्यावर.
हा पितळच आहे उधळण्यासाठी.
हे भंडारा उधळण्यासाठी. हे पन्नास वर्षापूर्वीच आहे.
हो,
हे काय आहे?
हे तांबे आहे जुने राजा महाराजाचे लोक, महाराजे लोक ते शाही घराचे लोक पाणी पित होते त्याच्यामध्ये, जे की शंभर वर्षाखाल्ला आहे ते,
हे किती हे किती वर्षापूर्वीचा? शंभर वर्षापूर्वी.
शंभर वर्षापूर्वी.
आणि हा काय पण?
हा पण शंभर वर्षापूर्वीच आहे.
हा पण तांब्याच.
जे
क्या बात आहे.
आणखी सांगा आम्हाला माहिती. हे सांगा.
एक किंमत का?
नाही, किंमत नंतर विचारतो ना. हे काय काय आहे प्रकार? यावर्षी जास्त तांबे दिसायले.
हो, तांबे म्हणजे काही लोकांची अशी परंपरा होती पहिली की जे की बाबा चांगल्या चांगल्या वस्तूमध्ये पाणी प्यावं आणि म्हणजे खूप काही लोक असं
हा, शरीरासाठी चांगलं, आरोग्यासाठी काय फायदे असतात बरं या तांब्याच्या ह्याच्यात पाणी पिल्यावर असं म्हणतात?
हा नाही आता काय, आता तर पहिलं काही लोक पेत होते ते, मग आता हे लोक तर डॉक्टर लोक तर सांगायलेच आता सध्या.
हा हा, डॉक्टर सांगतात.
पहिले तर लोक स्वतः होण्याच्या मध्ये पित होते पाणी.
मला वाटतं ह्याच्यामुळे शुगर, बीपी हे होत नाही.
सर्व सर्व शुगर, बीपी बीपी सर्व याच्यासाठी कामी येते.
हे रात्री ठेवून सकाळी प्यायचं किंवा एरवी पण प्यायचं.
बस.
मला गेल्या वर्षी तुम्ही काही समया वगैरे मोठ्या दाखवल्या, ते विकली विकली का ना?
हा, ते विकले.
किंवा पानपुडे?
हा, पानपुडे आहेत ना.
हा, दाखवा ना.
हो का, हे पण पानपुडा आहे.
हे पितळचं आहे का?
हो,
हे किती वर्षापूर्वीचं असेल?
ह्याला कमीत कमी पन्नास वर्षाच्या जवळपास झाले असतात.
हे सुद्धा मोठे पाटील देशमुख लोक,
हा हा, देशमुख लोक, पाटील लोक, शाही शाही लोक.
एक शाही. तर बघा, हे हे हँडमेड आहे, म्हणजे हातानेच बनलेले, अगोदर काय मशीन नव्हत्या.
हा,
शंभर वर्षापूर्वीचे पानपिढे पुढे असे असायचे, ज्याच्यामध्ये कोणी आपल्या बैठकीत ठेवले जायचे, पाहुणे वगैरे आल्यानंतर. बघा किती कलाकुसर आहे, हाताने बनवलेला असून सुद्धा कमाल आहे, कमाल.
हे पण
हा पण पुढाच, हा पण शंभर वर्षापूर्वी.
हो, ते पण शंभर वर्षाच्या पुढंच आहे.
हा थोडा वजनानं हलका दिसतोय.
हा, वजनानं हलका आहे, मात्र त्याची जी कारागिरी आहे ती खूप सुंदर आहे.
हे नक्षी,
हा,
क्या बात है. तर हे बघा, शंभर वर्षापूर्वीचे, दीडशे वर्षापूर्वीचे, दोनशे वर्षापूर्वीचे तांब्याचे, पित्तळचे, काशीची कशाला म्हणतात?
हे पण आहे पन्नास वर्षा खाल्लंच आहे हे बी.
हे पानपुडाच.
हो,
हे बघा, हा थोडासा आकाराने लहान आहे. त्याच्यामध्ये सुपारी, लवंग, सोप वगैरे, मसाला वगैरे ठेवून पाहुणे रावळे आले त्याला द्यायचं. एक ऐश्वर्याचं प्रतीक असलेले हे सगळे भांडे, आणि हे तुम्ही फार दुर्मिळ. आता मला थोडक्यात किमती सांगाल का तुम्ही, कसं केवढं आता समजा हा तांब्या घेतला मी,
हे तांब्या हे तांब्याची किंमत कमीत कमी चार हजार रुपयाच्या पुढे जाते.
बापरे, हे किती असेल याचं वजन?
हा, वजन असं ना याचं दीड किलो.
दीड किलो असेल का?
हो,
बापरे. आणि याची?
ह्याची बी सात हजार रुपये किंमत आहे.
बापरे बाप. हा तांब्या आहे का पितळ आहे?
प्युअर पितळ आहे आता पहिल्यातलं.
हा, अच्छा, क्या बात है.
हे पूर्ण नक्षी आहे, हे चार हजार रुपयाला बसते.
हा, याचं वजन कमी दिसायला.
कमी वजन आहे, मात्र त्याची क्वालिटी आहे.
अच्छा, हे तांबे आहे का पितळ आहे?
नाही, पितळ आहे.
बरं, कासचे कशाला म्हणतात? कासचे?
कासा कासा आहे ना कासा, हे कासा तीन हजार रुपयाला बसतं इथे.
हा, हे एवढं
हो, हे बी तीन हजार रुपयाला बसतं.
हे पितळ आहे ना?
हो, कासा आहे कासा.
बघा किती दुर्मिळ झालेले आहेत आजकाल हे कास, पितळ, तांबे जे यांच्याकडे मिळतं विशेष म्हणून मी तुमच्याकडे इथं यांच्याकडे. बरं, हे सर खूप खरेदी करण्यासाठी साहेब कुठं कुठं फिरता आणि कसं कसं म्हणजे?
फार कुठं मुंबई, पुणे, पिणे, हैदराबाद.
मला वाटलं असं घरगुती कोणी देते का काय तुम्हाला?
नाही नाही नाही, घरगुती कोण द्यायला?
म्हणजे याचं सुद्धा मार्केटच आहे म्हणा तिकडे.
नाही नाही, असं भंगारमधून आणायचं.
हा हा, क्या बात है.
हा,
आणि हे किती वर्षापासून करतात जुने भांडे आणि
त्याला बी दहा पंधरा वर्ष झाले सर. जस आता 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 भेटायले, आता पहिले भेटत नव्हतं हे.
हा
हा, आता तर लोक कसं आहे, पहिले लोकातले माल आता लेकर आपण विकून खायले.
बरोबर.
हा,
आणि हे फक्त माळेगावच्याच यात्रेत घेऊन येता का तुमच्या सावरगावच्या दुकानात पण आहे का तिथं पण?
नाही नाही, फक्त माळेगावसाठी. दुकानावर आहे ना. हो, हा,
तिथं पण विक्री होते. वा. तर बघा हे सगळे दुर्मिळ तांब, पितळ, कास जे की आपल्याला शुगर होऊ देत नाही, बीपी होऊ देत नाही, कुठले रक्तदाब होऊ देत नाही, कुठला आजार होऊ देत नाही, इतकं आरोग्य धन आपल्याकडे आहे. पण आपण आधुनिकतेच्या नादाला लागलो. जसं अगोदर आपल्या लहानपणी चुलीवरच्या भाकरी खाणार म्हणलं त्याला गरीब समजलं जायचं, पण आता हॉटेलवर बोर्ड लावायले की आमच्याकडे चुलीवरचे भाकरी मिळेल. तसं पुन्हा आपल्याला इकडे फिरून जावं लागतंय, कारण शुगर आणि बीपी शंभर पैकी नव्वद लोकांना आजकाल झालेली आहे.
हो ना.
फक्त हे जीवन सगळं बदलल्यामुळे तुमचं. पण आता हे जर पुन्हा बरं हे आता नवीन मध्ये येत नाही का असं?
नाही नाही, मिळणार नाही. नाही, संपलं संपलं.
हे संपलं खनिज. हा
हे पहिले लोकांचं आहे, आताच्या लोकांचं नाही.
हा, आता हे जे आहेत त्या फक्त आठवणीच.
बस.
तर बघा तुम्हाला जर घ्यायचं असेल, आरोग्यदायी जग जीवन जगायचं असेल तर नक्की या माळेगाव यात्रेमध्ये हे भांड्याच्या लाईन मध्ये यांचं दुकान आहे. यांचा चेहरा बघून तुमच्या लक्षात येईल. फक्त हेच ठेवतात हे जुने भांडे, अतिशय दुर्मिळ, आरोग्यदायी. तर हे बरं, ह्याच्यावर शायनिंग येण्यासाठी काही करून द्याल
नाही नाही, शायनिंग येत असंच असंच,
हे असंच राहणार? त्याला काहीतरी असं पॉलिश वगैरे करून काही गरज नाही का?
काही नाही काही नाही काही नाही, नाही गरज नाही.
अच्छा, ह्याच्यात एक साधारण एक लिटर पाणी बसत असेल.
हा ठीक,
आणि हे एक लिटरच आहे का?
हे पण
आता हे एवढं छोटं असून तुम्ही किती तीन हजार म्हणला का?
हा तीन हजार रुपये.
कशामुळे ह्याला एवढे जास्त?
हे काशाचं आहे म्हणून त्याच्यामुळे त्याची किंमत आहे तेवढी.
मग ह्याच्यात काय ठेवावं लागेल आता आम्हाला?
नाही काय काशामध्ये आता कसं आहे माहिती आहे का, आताचे लोक म्हणतात की बाबा लेकराला पाणी फिने ठेवून पाजवावं म्हणजे त्याला काही आजार होऊ नये.
हा, अच्छा, लेकरासाठी आहे.
हा
अच्छा, आणि हे पांढरं कसं दिसायला? तुम्ही तर पितळ म्हणालात पण.
हो, ते ह्याला कळी केलेली आहे, जे की आमच्या समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये राजा महाराजा लोक होते, ते पण त्यांना ती ह्यांची आवड होती, त्याच्यामुळे हे कले केलेली पातेले हे बी शंभर वर्षाखाल्लं हे बी किंमत ह्याची बावीसशे रुपये.
हा हा हा, अच्छा, ह्याची काय किंमत सांगितला? किंमत? अच्छा, आणि याची पानपुडे?
अडीच हजार रुपये.
हा अडीच हजार. ते मोठे जे होतात ते
हा, हे मोठे पानपोळे हे घेतलं तर साडेचार हजार रुपये.
ते फक्त डिझाईन मुळे, पण ह्याच्यावर पण शायनिंग येणार नाही,
हा, डिझाईनमुळं नाही नाही येणार नाही येणार शायनिंग मध्ये ते शायनिंग त्याची काही उपयोग नाही आहे.
आहे तेच छान आहे.
असंच आहे ते सुंदर दिसणार.
आणि ह्याची काय म्हणलात?
साडेपाच हजार रुपये.
हे साडेपाच हजार रुपयाचं. तर असं हे दुर्मिळ दुकान आहे माळेगावच्या यात्रेमध्ये. जे कोणी आता हा व्हिडिओ पाहतील त्यांना आपलं आरोग्यदायी जीवन जगायचं असेल तर कृपया ह्या दुकानाला भेट द्या. आपल्या दुकानचं नाव काय?
पाकिजा भांडे स्टोर.
पाकिजा भांडी स्टोअर्स म्हणून आहे, भांड्याच्या लाईनला आहे. याच अपेक्षेसह मी आज इथून आपला निरोप घेतोय. जय जगत, जय मल्हार.